तुकडेबंदी कायदा, त्यात वेळोवेळी झालेल्या सुधारणा या सगळ्या प्रकरणांमुळे एकंदर तुकडेबंदी, गुंठेवारी किंवा तुकड्याचे व्यवहार याबद्दल आजही सर्वसामान्य लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत आणि जी नवनवीन माहिती विशेषतः समाज माध्यमातून आपल्यासमोर मांडण्यात येते, ह्या सगळ्या माहितीच्या महापुरामुळे ह्या प्रश्नांना उत्तरं मिळण्यापेक्षा असलेल्या संभ्रमात अजूनच भर पडते असं एक माझं वैयक्तिक मत आहे. म्हणून तुकडेबंदी आणि याच्याशी निगडीत लोकांच्या समस्या लक्षात घेता तुकडेबंदी संदर्भातल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं देण्याकरता आपण हा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. तुकडेबंदीच्या अनुषंगाने आपल्या कमेंट्सवर किंवा इतरत्र सुद्धा किंवा आम्हाला इतरांनी ज्या शंका विचारल्या त्यातील काही महत्त्वाच्या आणि मोजक्या प्रश्नांची उत्तरं आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुकडेबंदी कायदा पूर्णतः संपला का? याचं उत्तर आत्ताच देणं शक्य नाहीये आणि माझं असं मत आहे की हा कायदा पूर्णपणे संपणार नाही, काही अंशी शिथिल केला जाईल. म्हणजे काही भागामध्ये तुकडेबंदी कायदा अस्तित्वात राहणार नाही आणि यापूर्वी झालेले करार जे आहेत ते सबंध राज्यामध्ये कुठेही जरी असले तरी ते नियमानुकूल करायची संधी आपल्याला मिळेल. पण ठराविक भागातला तुकडेबंदी कायदा संपला किंवा ठराविक तारखेपर्यंतचे व्यवहार आपल्याला नियमित करता येत आहेत याचा अर्थ तुकडेबंदी कायदा संपूर्णतः संपला असा होत नाही. जिथे जिथे तुकडेबंदी कायदा लागू आहे तिथे आजही आणि इथून पुढे सुद्धा तुकडेबंदीचा भंग करणारे व्यवहार करता येणार नाहीत आणि असे जर व्यवहार झाले तर त्याची महसूल अभिलेखामध्ये नोंद होणार नाही आणि जोवर त्या व्यवहारांच्या नियमितीकरणाकरता नवीन काही निर्णय किंवा कायद्यात बदल होत नाही तोवर ते सगळे व्यवहार कायद्याच्या कचाट्यात सापडलेले राहतील. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या पूर्वी जी खरेदी खतं झालेली आहेत त्यांचं काय करायचं? तर शासनाने वेळोवेळी कायद्यात सुधारणा करून ह्या पूर्वी जे तुकड्याचे व्यवहार केलेले आहेत ते नियमानुकूल करण्याकरता कायद्यात तरतूद केलेली आहे. म्हणजे अगदी सुरुवातीला नियमानुकूल करण्याकरता पन्नास टक्के वगैरे काहीतरी रक्कम घेण्यात होती, मग ती पाच टक्के करण्यात आली आणि आत्ता मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार हे सगळं नियमितीकरण जे आहे ते फुकट म्हणजे विनामूल्य होणार आहे. म्हणजेच याच्या पूर्वी ज्या लोकांची खरेदी खतं झालेली आहेत त्यांना कायद्यातील झालेल्या बदलाचा फायदा घेऊन आपापले तुकड्याचे व्यवहार नियमित करता येतील आणि त्याच्यातला जो काही कायदेशीर दोष होता तो संपुष्टात आणता येईल. पुढचा महत्त्वाचा प्रश्न असतो की यापूर्वी खरेदी खतं न करता जर काही नोंदणीकृत sathe karara आणि kulamukhatyar झाला असेल तर काय करायचं?
सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की sathe karara आणि kulamukhatyar जरी झालेलं असलं तरी कायद्याच्या दृष्टिकोनातून जोवर खरेदीखत केलं जात नाही तोवर मालमत्तेचं हस्तांतरण झालं असं कायद्याने मानता येत नाही. म्हणजे मुळातच sathe karara आणि kulamukhatyar याने व्यवहार जरी झालेला असला तरी हस्तांतरण झालेलंच नाहीये, त्यामुळे तो विक्रीत झालेली नसेल तर ते नियमित करायचा प्रश्नच येत नाही. आता ह्याच्यात दोन कंगोरे येतात. समजा sathe karara आणि kulamukhatyar अशा भागात झालेला आहे जिथे आता तुकडेबंदी कायदा अस्तित्वात नाहीये, उदाहरणार्थ महापालिका क्षेत्रामध्ये, तर ज्या लोकांचा अशा क्षेत्रामध्ये sathe karara आणि kulamukhatyar पत्र झालेली असतील ती त्या kulamukhatyar पत्राचा वापर करून आज खरेदीखत करून घेऊ शकतात, कारण तिथे आता तुकडेबंदी कायदा लागू नसेल, तिथे तुकड्याच्या व्यवहारांना काहीही बाधा येणार नाही. पण तुमचा व्यवहार जर अशा भागामध्ये झाला असेल, उदाहरणार्थ ग्रामीण भागात झाला असेल की जिथे तुकडेबंदी कायदा आजही कायम आहे आणि जिथे तो शिथिल करण्यात आलेला नाहीये, तर अशा ठिकाणी तुम्हाला त्या sathe kararaची पुढची पायरी म्हणजे खरेदीखत आजही करता येणार नाही, कारण त्याला कायदेशीर अडचणी आणि तुकडेबंदीची बाधा ही कायम राहील. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, यापूर्वीचे समजा काही अनोंदणीकृत करार असतील, मग ते sathe karara असो खरेदीखत असो, त्यांनी काय करायचं? तर मागच्या प्रश्नाप्रमाणेच आपण हे मुळात लक्षात घेतलं पाहिजे की कायद्याने मालमत्ता हस्तांतरण होण्याकरता आवश्यक तो करार आणि त्याची नोंदणी या दोन्ही अटींची पूर्तता होणं अत्यंत गरजेचं आहे. जोवर तुम्ही यथायोग्य करार करत नाही आणि त्याची यथार्थ नोंदणी करत नाही तोवर कायद्याने तो करार अस्तित्वातच आलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला काहीही करता येणार नाही किंवा कायद्यातील बदलांनी आपल्याला काहीही फायदा होणार नाही. पण मागच्या प्रश्नाप्रमाणेच इथे सुद्धा दोन त्याला दोन दृष्टिकोनातून आपल्याला विचार करायला लागेल. हा व्यवहार अशा भागात झाला असेल की इथून पुढे जिथे तुकडेबंदी लागू नाहीये आणि दोन्ही व्यक्ती जर तो आज व्यवहार पूर्ण करायला तयार असतील तर त्यांना खरेदीखत करता येईल, किंवा एक व्यक्ती तयार असेल एक व्यक्ती तयार नसेल तर बाकी सगळी गुणवत्ता आणि मुदत वगैरे जर बरोबर असेल तर त्या दाव्याची विशिष्ट रीतीने पूर्तता करण्याकरता दावा दाखल करता येईल. म्हणजे स्पेसिफिक परफॉर्मन्सचा दावा दाखल करून जर तुमचं प्रकरण चांगलं असलं तर तुम्हाला आदेश मिळवता येईल आणि मग त्याच्या अनुषंगाने खरेदीखत किंवा यथार्थ करार करून घेता येईल. पण समजा ही जागा अशा ठिकाणी आहे की जिथे तुकडेबंदी आजही लागू आहे तर आपल्याला त्या बाबतीत विशेष काहीही करता येणार नाही, कारण मुळातच तुकडेबंदी जर शिथिलच झालेली नसेल, त्यातही जुना करार जर अनोंदणीकृत असेल तर एक तर आपल्या करारामध्ये सुद्धा कायदेशीर त्रुटी आणि दोष आहे, आणि दुसरं म्हणजे तो दोष जरी दूर करायचा झाला, दोन्ही लोक तयार असले किंवा कायदेशीर आपल्याला आदेश मिळत असेल तरी जर त्याला मूळ आत्ताच्या कायद्याचीच बाधा येत असेल तर त्याच्याबाबत आपल्याला कायदेशीररित्या काहीही करता येणार नाही.
इथून पुढे आता sathe karara करता येईल का? पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की इथून पुढे sathe karara करता येईल का? तर sathe karara करण्यावर याच्या आधीही बंधन नव्हतं आणि याच्या नंतरही बंधन नसणार आहे. कारण साठे कराराचं कायदेशीर स्वरूप आपण जर लक्षात घेतलं तर साठे कराराने मालमत्तेची विक्री किंवा हस्तांतरण हे होतच नाहीये. आणि जर हस्तांतरणच होत नाहीये तर तुकडेबंदी किंवा इतर कोणत्याही कायद्याचे बाधा असेल तर त्याचं उल्लंघनच होत नाहीये. त्यामुळे इथून पुढे तुम्ही कोणत्याही जमिनीचे sathe karara बिनधोकपणे करू शकता, त्याला कायद्याची कोणताही अडसर येणार नाही, कारण मुळात साठे कराराने मालमत्तेचं हस्तांतरणच होत नाही. पण त्या साठे कराराचा पुढे खरेदीखत होईल किंवा नाही हे आपल्याला जर बघायचं असेल तर त्याच्याकरता तुकडेबंदीचा विचार करायला लागेल, बाकी सगळ्या कायद्यांचा विचार करायला लागेल. बाकी सगळ्या कायदेशीर तरतुदीमध्ये जर आपला तो व्यवहार बसत असेल, कोणत्याही कायदेशीर तरतुदीचा भंग होत नसेल तर आपल्याला त्या साठे कराराचं खरेदीखत करता येईल. पण जर कोणत्या कायद्याची त्याला बाधा येत असेल तर तसं खरेदीखत करून घेता येणार नाही. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की इथून पुढे खरेदीखत कसं करता येईल किंवा कोणत्या कोणत्या ठिकाणचं करता येईल. मगाशी म्हटल्याप्रमाणेच ज्या ठिकाणी आता तुकडेबंदी कायदा लागू नसेल, म्हणजे कायद्यात सुधारणा झाली की ठराविक ठिकाणची तुकडेबंदी कायदा ह्या शिथिल करण्यात येणार आहे. उदाहरणार्थ महापालिका क्षेत्र, तर महापालिका क्षेत्रामधल्या एखाद्या जमिनीचा जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल, तुकड्याचा व्यवहार करायचा असेल तर खरेदीखत तुम्ही करू शकता, कारण कायद्यातील सुधारणेप्रमाणे त्या क्षेत्रामध्ये तुकडेबंदी कायदा आता लागूच नाहीये, त्यामुळे त्याला बाधा येण्याचा काहीही प्रश्न उद्भवत नाही. पण जर तुम्हाला अशा ठिकाणचं खरेदीखत करायचं असेल की जिथे आजही किंवा इथून पुढेही तुकडेबंदी कायदा लागू आहे तर ते आपल्याला करता येणार नाही, त्याला तुकडेबंदी कायद्याची बाधा येईल आणि अशा खरेदी खतांचे व्यवहार आपल्याला करता येणार नाहीत, त्याची नोंदणी सुद्धा करता येणार नाही. तुकडेबंदी कायदा आजपर्यंत त्याच्यात झालेल्या विविध सुधारणा आणि या संदर्भात आपल्यापैकी अनेकांना पडलेल्या प्रश्नांपैकी काही थोडक्या प्रश्नांची उत्तरं आपण आता पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. या महत्त्वाच्या प्रश्नांव्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये अवश्य विचारा. आपण त्यांना सुद्धा उत्तरं देण्याचा निश्चित आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करू. धन्यवाद.